नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडीच्या नगरपंचायतीमध्ये थेट नगराध्यक्ष पदाचा एक बावीस वर्षाचा युवक आहे, तो न- थेट नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये उतरलेला आहे, अ, रिंगणात उतरलेला आहे. अ, तो आहे अ, गुरु कवडे अ, म्हणून आहे. अ, वय बावीस वर्ष, परंतु निवडणूक अ, का लढायची, कशासाठी लढायची, हे सर्व मुद्दे आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहे. अ, गुरु, असा का निर्णय घेतला की तुझं वय अजून कमी आहे, तुला राजकारणाबद्दल काय माहीत आहे का मला सांग, आणि तरी पण तू थेट नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये तू अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. तुझी निवडणूक ही शेवटपर्यंत तू लढणार आहे का?
हो, निवडणूक मी शेवटपर्यंत लढणार आहे. आणि तुम्ही म्हणताय कशासाठी अर्ज भरला, तरी आता आटपाडी तालुक्याचा विकास हा झाला पाहिजे. आता आटपाडी तालुका हा वीस वर्षांनी मागे आहे आता विकासाच्या बाबतीत, त्याच्यामुळे आटपाडी तालुक्याचा विकास झाला पाहिजे. परत गटार गटारींची कामे असतील, परत आपल्या गावात डुकरांची समस्या असेल, अजून इतर भरपूर काही समस्या असतील, त्या समस्यांना आपण तोंड देऊन त्या समस्यांचं निवारण आपण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार. आणि कालच्या मुलाखतीत सांगितलेलं की वेळ जर आली तर मी स्वतः गटरीत उतरून गटरार गटार गटारातली घाण काढणार आणि सगळं क्लिअर करून देणार, चालू करून ओके करून देणार. आता इथं आटपाडीत मच्छरांचा बी भरपूर त्रास आहे, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया भरपूर असा आजार होते, त्याच्यासाठी बी निवारण करण्याचा आपण प्रयत्न करू.
अ, मला सांग की ही प्रस्थापित व्यवस्था आहे किंवा विस्थापित असतील, अनेक अ, या निवडणुकीमध्ये तगडे उमेदवार तुझ्या विरोधात असणार आहेत, त्यांच्यासमोर तुझा टिकाव लागणार आहे का?
तसं भले टिकाव आपला लागणार नाही, पण आपण उमेदवारी जाहीर केली, आपण लढू, त्यांना काय होईल ते बघू आपण पुढच्या पुढं.
जनता तुझ्या मागं असणार आहे का? आटपाडीकर तुला मतदान करतील असं वाटतंय का?
आटपाडीकर मला मतदान करतील. आता आमच्या कोष्टी समाजाचं एक हजार मतदान आहे, नाही म्हटलं तर एक सातशे आठशे जरी मतदान मला पडलं तरी मला अभिमान आहे, माझा समाज माझ्या पाठीशी आहे.
काय वाटतं, पूर्ण समाज तुझ्या पाठीमागं ताकदीनं उभा राहील वाटतंय?
तसं आता काय सांगू शकत नाही, ते जे जे त्याचा निर्णय आहे. आता आत बटन दाबायला गेल्यावर कोणालाच माहीत नसते आत कोणी कुठलं बटन दाबलंय, त्याच्यावरून मग आता मी तर कसं सांगायचं बाबा ही माया मागं आहे म्हणून.
तुझ्या घराला कधी राजकीय वारसा आहे का, किंवा तो वारसा घेऊन तू राजकारणात आलाय?
नाही, आमच्या घराला राजकीय वारसा कोणताही नाही आणि मी स्वतः फक्त राजकीय क्षेत्रात उतरलेलो आहे. आमच्या घरात आजोबा, वडील, पंजोबा, तर त्यांचं वडील असं कोणीही नाही राजकीय वारसात.
मला सांग, तुझं शिक्षण किती झालंय आणि असा ठाम निर्णय काय घेतला तू?
माझं शिक्षण झालं दहावी आणि कसं आहे आता माझं वय आहे बावीस आणि मी जर निवडून आलो तर जनतेतले कुठलाही माणूस आला तरी मला आरोतर करून त्यानं विचारून कान धरून त्यानं मला विचारू शकतो की बाबा तू काम कर ही आणि तू काम केलंच पाहिजे. आणि दुसरं वयानं मोठे असते ते, म्हातारे तरणे असते ते, म्हातारे असते ते, त्यांना आपण विचारू शकत नाही कोण तो काय तो, असं करून घालव घालवतेली. पण आपलं तसं नाही, आपण शब्द दिला का दिला, चुकणार नाही, काम करणार म्हणजे करणार.
बर, तर म्हणजे हा होता गुरु ज्यानं नगराध्यक्ष पदासाठी थेट अर्ज भरलेला आहे आणि त्यांनी अ, समाजाकडे एक विनंती केलेली आहे की एक हजार माझ्या म- समाजाचं मतदान आहे, त्यातलं जर सातशे आठशे मतदान जरी मला मिळालं तरी मी त्याच्यावरती समाधानी आहे. अ, हा कार्यकर्ता जरी फाटका असला तरी विचारांना नेटका आहे. त्याच्या बोलण्यातून जी तळमळ आहे आटपाडीकरांसाठी ती दिसून आलेलं आहे. चक्क त्यानं आटपाडीकरांना आश्वासित केलं की जर गटर जर तुंबले असतील तर मी गटरात उतरून काम करेल आणि या आटपाडीकरांना शब्द दिलाय त्यानं की कोणतंही काम पडलं तर मी ते स्वतःहून अ, काम करायला तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला अ, या गुरुबद्दल जर का खाली कमेंटमध्ये काही कॅप्शन करायचं असेल तर नक्की करू शकता. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. अ, कॅमेरामॅन खलीद जमादारसह दादासू अक्षय, माणदेश प्राईम, आटपाडी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.